आता एक मोठी बातमी सांताक्रूझमधून सध्या समोर येते. सांताक्रूझमध्ये दोन गटात राडा झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे या राडानं सध्या या परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. सांताक्रूझच्या वाकोल्यामध्ये दोन गटात हा तुफान राडा झालेला आहे. तर त्याची दृश्य देखील सध्या समोर आली आहे. हनुमान मंदिरात आरतीवेळी पाकडांचा झेंडा लावल्यानं हा वाद निर्माण झाला आणि या वादातून हा मोठा राडा झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना सध्या यश आलेलं आहे. सांताक्रूझच्या वाकोला परिसरामध्ये दोन गटामध्ये वाडा झाला. तर सध्या पाकिस्तानमध्ये दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानी झेंडा लावल्याच्या वादातून हा वाद निर्माण झाल्याचं सध्या माहिती समोर येते. सांताक्रूझ परिसरातील वाकोला परिसरात हा राडा झाला आणि यावेळी या दोन्ही गटामध्ये तुफान मारामारी देखील झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलिसांना अखेर यश आलं. तर सांताक्रूझच्या वाकोला परिसरामध्ये दोन गटामध्ये तुफान राडा झालेला आहे. पाकिस्तानी झेंडा लावण्यावरून हा वाद निर्माण झाला आणि त्यानंतर या दोन गटात हा तुफान राडा झाला. तर हे दृश्य सध्या आपण पाहतोय. वाकोला परिसरामध्ये दोन गटात तुफान राडा झाला. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर अखेर हा राडा नियंत्रणात आणण्यासाठी यश आलं. मात्र यावेळी तरुण आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळालंय. तर पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सध्या भारतभरात पाकिस्तान विरोधातील तीव्र निषेध करण्यात येतो. यातच हा राडा झाला. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन गिरदत यांच्याकडून. चेतन, वाकोला परिसरामध्ये दोन गटात तुफान राडा झाला, काय अधिक माहिती?
अंकिता, सांताक्रूज पूर्वेतील वाकोला परिसरामध्ये गोळीबार मैदान आहे, ज्याच्या जवळच एक हनुमान मंदिर आहे. या हनुमान मंदिराच्या शेजारी खरं तर दोन गटांमध्ये मोठा वाद काल रात्री पाहायला मिळाला. हनुमान मंदिराची आरती सुरू असताना पाकिस्तानचा असेल, बांगलादेशचा असेल किंवा पॅलेस्टीनचा झेंडा असलेला एक बॅनर जो आहे तो रस्त्यावर टाकण्यात आला होता आणि यावरून मोठ्या प्रमाणात वाहनं असतील किंवा लोक असतील हे चालत जात होते आणि कुठेतरी हे बॅनर जो आहे हा एका समुदायाकडून काढण्यात आला आणि याच्या विरोधातच खरं तर हा वाद जो आहे तो समोर आला होता. मात्र घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थिती जी आहे ही नियंत्रणात आणण्यात पोलिसांना यश आलेलं होतं. मात्र आता अजून देखील जर आपण पाहिलं तर वाकोला पोलीस ठाण्याच्या बाहेर जे आहे ते मोठ्या प्रमाणात महिला असतील, पुरुष असतील हे जमल्याची माहिती जी आहे ती समोर येते आहे आणि घटनेचा तपास जो आहे हा पोलिसांकडून देखील सुरू असल्याची माहिती मिळते. त्याचसोबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ही देखील आता सुरू असल्याची माहिती मिळते.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता या तरुणांवरती कशा पद्धतीने पुढची कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.